1/1/2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता ओतूर येथील कोळमाथा या ठिकाणी एक नर बिबट वय अंदाजे 7 ते 8 वर्ष याचा वाहनाच्या जोरदार धडकेत मृत्यू झाला. सदर बिबट हा रस्त्यावर पडल्यानंतर कोळमाथा व ओतूर येथील ग्रामस्थांनी आणि वन विभागाच्या सहकार्याने त्या बिबटला एका बाजूला घेण्यात आले. त्यानंतर त्या ठिकाणाहून बिबटला गाडी करून उदापूर रोपवाटिका या ठिकाणी आणण्यात आले. त्यानंतर त्याचे रोपवाटिकेमध्ये शवविच्छेदन करण्यात आलेले आहे. तरी या निमित्ताने मी ओतूरमधील नागरिकांना आणि समस्त कल्याण नगर मार्गाने वाहतूक करणाऱ्या वाहकांना मी विनंती करेल की ओतूर परिक्षेत्र जे आहे, ओतूर क्षेत्र जे आहे ते बिबट प्रवण क्षेत्र आहे आणि या ठिकाणी वन्यप्राणी हे रस्त्याच्या या बाजूहून त्या बाजूकडे रात्रीच्या वेळेस म्हणजे साधारणतः 6 ते 8 आणि सकाळी पहाटे 6 ते 7 या दरम्यान हे करत असतात, क्रॉसिंग करत असतात. तरी वाहन चालवताना लोकांनी या ठिकाणी आपल्या वाहनाचा जो स्पीड आहे किंवा वेग आहे तो मर्यादित ठेवावा, जेणेकरून असे अपघात या नंतर होणार नाहीत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.